Kolhapur जिल्ह्यातून जाणाऱ्या शक्तीपीठ महामार्गाविरोधात अनेक गावांमध्ये आंदोलनाचं वारं वाहू लागले. हातकणंगले तालुक्यातील माणगाव इथं शक्तीपीठ महामार्ग विरोधी कृती समितीच्या पुढाकारानं शेतकऱ्यांचा मेळावा झाला. या मेळाव्यात शासनाच्या परिपत्रकाची होळी करून जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. शक्तीपीठ महामार्गाला विरोध वाढतोय. हातकणंगले तालुक्यातील माणगावमध्ये आज शक्तीपीठ महामार्ग विरोधी कृती समितीतर्फे शेतकऱ्यांचा मेळावा घेण्यात आला. माणगावच्या 415 शेतकऱ्यांची सुमारे 96 एकर जमीन हिसकावून घेणारा शक्तीपीठ महामार्ग जनतेच्या फायद्याचा नसून तो ठेकेदारांना पोसण्यासाठी आहे. महामार्गामुळे बागायतदार शेतकरी भूमिहीन होणार आहेत. त्यामुळे महामार्गासाठी एक इंचही जागा दिली जाणार नाही, असा इशारा कॉम्रेड गिरीश फोंडे यांनी दिला. तर हा महामार्ग शेतकऱ्यांसह पर्यावरणालाही उद्ध्वस्त करणारा असल्याचा आरोप जिल्हा इरिगेशन फेडरेशनचे अध्यक्ष विक्रांत पाटील यांनी केला. यावेळी जमीन संपादनाच्या शासकीय परिपत्रकाची होळी करून शेतकऱ्यांनी सरकारविरोधात तीव्र घोषणाबाजी केली. मेळाव्याला राजू मुगुळखोड, राजेंद्र बिरनाळे, दीपक पाटील, शिवगोंडा पाटील, राजू बेले, सुकुमार पाटील, अरुण मगदूम, अभय व्हनवाड यांच्यासह शेतकरी उपस्थित होते.